आज आपण बनवतोय तो सगळ्यांच्या आवडीचा घरगुती असा पिझ्झा. त्यामध्ये आपल्या ज्या भाज्या असतात त्या टिपिकल आपण वापरतो. ते कांदा, सिमला मिरची, टोमॅटो हे वापरलं जातं. पण ह्या सीझनमध्ये मका पण आहे, शेंगदाणे सुद्धा आहेत, त्यामुळे ते उकडून घेतलेले आहेत आणि मका पण आपण दाणे काढून घेणार आहोत. बाकी नेहमीप्रमाणेच आपल्याला बनवायचं आहे. ही भाजी बटरमध्ये तयार करायची आहे. घरचं लोणी वापरलं तरी चालेल किंवा अगदी शक्य नसेल तर सरळ तेलावर सुद्धा खूप छान ही भाजी तयार होते. बाइंडिंग करता आपल्याला बटाटा वापरायचा आहे आणि हे आहेत मटार, याची आपण भाजी तयार करून घेतो आहोत. एकदम सोपा असलेला प्रकार, घरी करण्यासारखा. बाहेर त्याला खूपच किंमत मोजावी लागते आपल्याला, त्यामुळे सहज करता येण्यासारखा असा पदार्थ म्हणजे पिझ्झा. हा आपण पिझ्झा बेस आणलेला आहे आणि जी भाजी आपण तयार करतोय ती आता आपल्याला करून घ्यायची आहे. यामध्ये आपण अमूल बटरचा वापर केला तरी हरकत नाही, तुमच्याकडे लोणी असेल घरचं तरीही वापरायला हरकत नाही. जे शक्य आहे ते तुम्ही वापरा आणि आपण ही भाजी तयार करणार आहोत. ज्या रुचिरा या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागतच आहे. आपण कांदा चिरून झालेला आहे, आता ही सिमला मिरची मी चिरून घेतलेली आहे. मक्याच्या कणसातले दाणे आपल्याला काढायचे आहेत आणि मग आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. पिझ्झाचे तरी किती प्रकार आहेत, व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, त्यामधला आपण व्हेज पिझ्झा तयार करतो आहोत. तर ही सगळी तयारी मी आता करून घेतलेली आहे. छान असं मक्याचं कणीस होतं, त्याचे दाणे एकदम खूपच कोवळे आहेत, ते आपण सोलून घेतलेले आहे. ही सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, उकडलेल्या शेंगा घेतलेल्या आहेत, बटाटा बाइंडिंगसाठी म्हणून घेतलेला आहे, कांदाही आपण वापरायचा आहे, बारीक चिरला आहे तो, मटार. आणि हे सगळं आपल्याला बटरवर तयार करायचं आहे किंवा जे आपल्याला शक्य आहे त्यावर आपण तयार करायची आहे ही भाजी. आपली तयारी तर पूर्णपणे झालेली आहे. याची भाजी तर एकदम साधी असते. बटर घालून घेऊया आपण याला. बटर वितळलेलं आहे, कांदा घालूया आपण यात, मीठ, सिमला. ही भाजी तयार करत असताना छान सुगंध असा सुटलेला असतो, दरवळत असतो. तर सगळे आपण दाणे घालून घ्यायचे आहेत. हे चांगलं परतून घ्यायचं आहे.
भाजीची एकदा चव बघायची. मीठच यामध्ये घातलेलं आहे, बाकी काहीच नाही घालायचं आहे, तिखट नाही तर काही नाही. आणि वाफ द्यायची. आता आपण बघू शकतो की भाजी थोडी वाफ आलेली आहे. भाजी तर छान खमंग अशी शिजलेली आहे. आपण याच्यामध्ये बटाटा मिसळून देत आहोत. या दिवसात हे दाणे वगैरे होते म्हणून मला वापरायचा मोह झाला, ते छानही लागतील. आपण आता यामध्ये बटाटे घालून देणार आहोत. बटाटा मी किसलेला आहे, म्हणजे सगळं एकजीव होत जाईल ही भाजी. पुन्हा आपण झाकण ठेवूया. पूर्णपणे अतिशय सुंदर अशी भाजी आता शिजलेली आहे. भाजी आपण बाजूला ठेवूया. आपण जे तयार पिझ्झा बेस आणलेले आहेत ते आता घ्यायचे आहेत. आधी बटर घालून घ्यायचा आहे आणि तो फुगवून घ्यायचा आहे पिझ्झा बेस. आता एकदम सोपं आहे पुढचं. आणि आपण हा बेस असा ठेवून घेऊया, त्याच्यावर झाकण ठेवूया म्हणजे हा फुगत जाईल. दुसऱ्याही बाजूने आपण उलटलेला आहे तो. पिझ्झा बेस वापरण्यापूर्वी तो फ्रीजमधून बाहेर काढलेला पाहिजे. दोन्ही बाजू भाजून घेतलेले आहेत. याप्रमाणे सगळेच बेस आपण भाजून घेणार आहोत. एकदम आपण जवळून बघू शकतोय की छान असा खमंग भाजला गेलेला आहे. तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. दुसरा पण आपण याप्रमाणेच करून घेऊया. पलटवायचा आहे हा. हा पण बेस तयार झालेला आहे. पर्यंत असा खमंग भाजला गेलेला आहे. आता आपल्याला आवडत असेल ते यावर स्प्रेड करायचं आहे. आपल्याला चीज आवडत असेल चीज, मला काही आवडत नाही त्याच्यामुळे मी ते घातलेलं नाही आहे. मेयोनीज आपण लावलेला आहे. यावर आपण ही तयार केलेली भाजी पसरवून देणार आहोत. यावर आता टोमॅटो सॉस घालायचा आहे. पिझ्झा कटर काही माझ्याकडे नाही आहे, पण छान अशी सुरी आहे, तर त्यांनी आपण तुकडे हे करून घेतलेले आहेत आणि आपला सुंदर असा घरगुती पिझ्झा तयार आहे. तुम्ही पण करत असाल नसाल तर करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद. तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तयार केलेले बघत राहा. धन्यवाद.